मराठा आरक्षणाचा नवा कायदा वेगळा कसा? उच्च न्यायालयाची सरकारला विचारणा. मराठा आरक्षण रद्द ठरवताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या स्पष्टीकरणाचा हवाला देत आता अशी काय असाधारण स्थिती निर्माण झाली आहे की राज्य सरकारला मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरवण्यासाठी नवा आयोग स्थापन करावा लागला, अशी विचारणा उच्च न्यायालयाने मंगळवारी राज्य सरकारला केली. तसेच मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षण देणारा कायदा आणि आता नव्याने केलेला कायदा यात नेमके काय वेगळेपण आहे किंवा तो एकमेकांपेक्षा वेगळा कसा, असा प्रश्नही न्यायालयाने केला. न्यायालयाच्या प्रश्नावर सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने कुठेही म्हटलेले नाही. शिवाय मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचे राज्य सरकार सिद्ध करू शकले नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा सहानी प्रकरणाच्या माध्यमातून पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची अट घातलेली आहे. असे असले तरी या अटीचे उल्लंघन केले जाऊ नये असे कुठेही म्हटले गेले नाही, परंतु ती कधी ओलांडता येईल यासाठी काही अटी घातल्या गेल्या आहेत. त्या अटींची सरकारने मराठा समाजाला आरक्षण देताना पूर्तता केली का, अशी विचारणाही न्यायालयाने सरकारला केली. तसेच मराठा समाजाचे मागासलेपण दाखवण्याव्यतिरिक्त या समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचे उल्लंघन करणे कसे उचित आहे हे सरकारने पटवून द्यावे, त्याबाबतचा निर्णय योग्य कसा हे दाखवावे, असे आदेश देखील न्यायालयाने सरकारला दिले आहेत. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.